हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळचे ना पाच वाजले तर आणि म्हणलं एक व्हिडिओ घ्यावं, कारण आहे ना सकाळी जे उद्योग करून घेतलाय ना मी तीच सांगावं म्हणलं, थोडंसं तुमच्याबरोबर बोलावं म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली आहे बघा. तर आता तुम्ही म्हणता ताईने काय उद्योग करून घेतलाय, तर सकाळी मी व्हिडिओ बनवला होता आणि सकाळ सकाळ जे उद्योग करून घेतलाय ना त्याचा आता डोक्याला ताप व्हायला लागलाय असं मला वाटतं या. कारण आहे ना, कारण सकाळी ते दारावरती आलते नाही का विकायला, त्यांच्याकडून ते चिठ्ठी घ्यायची, त्याच्यातलं ते खोडायचं आणि नंतर ना काय काय लागते ते बघायचं. तर आपल्याला ते भेटलेलं तर मी घेतलं, म्हणलं असू द्या, असं पण नाही घेणं होत जाणं होत म्हणून मी त्या वस्तू घेतल्या. तर आणि सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांना विचारलं होतं की तुम्ही कधी असं घेतलंय का, किंवा घेतलं तर म्हणजे चांगल्या वस्तू निघलेत का, वापरायला कशा असते, टिकतेत का, काय त्याच्यापासून धोका वगैरे काय आ
टीव्ही चांगली दिसते की टीव्ही चांगली दिसते की.
हा. तर आता काय काय घेतलंय ते मी अजून एकदा तुम्हाला दाखवते ह्या व्हिडिओमध्ये पण. आणि ना म्हणजे मला बऱ्याच कमेंट आल्या बरं का, म्हणजे ज्याला जशा वस्तू लागल्या त्यांनी तसं सांगितलं, तर कोणी सांगितलं ताई नाही काही चांगलं नसते, म्हणजे फेक असतं, हे चांगलं नसतं, टिकत नाही किंवा असं त्याचा म्हणजे ही बघा ही शिगडी आहे, तर ही शिगडी घेतलेली आहे मी आणि कमेंट वाचून आणि हे ना माझं मनच नाही की ही शिगडी घरात जोडावं आणि वापरावं म्हणून. तर हा पिवड्या इकडे या, पिहू आहे ना गप्प बस नाही बघा, नुसतं इकडं तिकडं करते. तर ही शिगडी घेतलेली आहे ना, माझं मनच नाही की अशी जोडावं आणि वापरावं म्हणून. मला असं वाटतंय बदलून घ्यावं किंवा वापस करावी, पण बघू आता कसं होतंय ती. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं नाही का ताई ही अशी तडकती किंवा ही याचा असा स्फोट होतो, म्हणजे थोडक्यात असा भडका होतो, असं सगळ्यांनी सांगितलं मला, बऱ्याच कमेंटमधून सांगितलं. आणि कुणी कोणी सांगितलं म्हणजे कुणाला चांगली लागलेली त्यांनी सांगितलं हा ताई मी पण घेतले, बऱ्याच वर्ष झालं वापरते, छान आहे, चांगली असते. म्हणजे आता जशी निघन तशी निघन, हा अशा कमेंट आलेत भरपूर. मग मी आता कन्फ्यूज झाले काय करावं काय नाही, काहीच कळ नाही मला. तर ही सकाळी शिगडी घेतली आणि टी व्ही घेतली बघा, स दाजींनी ना घरात टी व्ही लावलाय बघा. तर मी तुम्हाला दाखवते, इथं बघा दाजी एकटंच बसलेत घरात, बघितलं का, टी व्ही बघत झोपले. तर तर आपला पहिला टी व्ही होता ना लहान होता, आणि मोठा टी व्ही जो होता ना त्याला ना कलर नव्हता, तो टी व्ही गावात दिलेला. हा बघा हा असा टी व्ही घेतलाय. तर हा टी व्ही आणि काय लावलंय ती बाहुबली, दाजी बसलेत पिक्चर बघत, तो टी व्ही आणि ती शिगडी घेतली.
बाहुबली.
तर काय करावं काय कळ नाही. मी तर म्हणलं महागारी द्यावा म्हणून मी ना इथं बघा इथं ना बॉक्स ठेवलेत शिगडीचे आणि टी व्हीचे, तर ती महागारी द्यावा म्हणून मी ठेवली होती आणि दाजींनी जुळून टी व्ही पण बघत बसलेत. मग आता कस काय करायचं
असं ते घेतली चांगले काय ते
हा आज सात हजार रुपये दिलेत, घेतली चांगली नाही, सात हजार रुपये दिलेत याच्यासाठी.
पाच हजार रुपयाची टी व्ही आणि दोन हजार रुपयाचं शेगडी काय तर बरोबरच आहे.
शिगडे. हा बरोबर आहे पण ते
असं बाहेर जाऊन तरी आपल्याला घ्यावंच लागलं असतं ना.
हम्म.
जाऊ दे.
तर असू द्या, टीव्हीचा काय इतका विषय नसतो, कारण दाजीच कधी मध्ये बघत्यात, टीव्हीच्या जास्त कोण नादी लागत नाही. पण शिगडी माझं एक म्हणणं होतं, शिगडी असावी म्हणून मी शिगडीसाठी म्हणलं घ्या असू द्या. तर ती शिगडी बघा तिथं ठेवली, तिचा बॉक्स घरात आहे. आणि ही पिवड्या आहे ना, पिवड्या बघा गप्प बसनाच आहे, फ्रॉक पाठीमागनं गुटली पिवड्याची. ही पेटी आहे ना, पेटीवर सारखं बसते, त्याच्यामुळे हिटली पेटी ना हिकडच्या साईडला ठेवली, कारण हिथून ती कल्टी मारून खाली, त्याच्यामुळं हिथं आणून ठेवली. तर पेटीवरती सारखंच चढून बसते बघा, है का नाही, गेलीच बघा, तरी पण तिथं जातीच आहे. बघितलं कशी जाऊन I T ती एकदम I T तिथं खेटून उभा राहते, बघितलं का कशी उभा राहते. पूजा उठते लागे, उठ, थोडी इकडं झाली ना, थोडा जरी तोल गेला ना ती ना तिकडे बघते बघा, तिकडं ना पांडू तात्या शंभू आणि स्वीटी ना रील्स बनवते बघा, मी दाखवते तुम्हाला.
हा. अहो अहो, मला वैताग आलाय फिरून.
तर तिकडं ना तिकडं बघते बघा कशी उभा राहिली, बघितलं कशी उभा राहिली या.
तिला घेऊन जावं एका साईडला, तिला बी तिला पण घेऊन जावं. जावं दोघी जण.
आव रील्स लय भारी आली. हे काही पळतच आली रील्स, सगळ्या गावात हिंडून आलेत रील्स हे करत करत.
मला पण बघायची, मला पण बघायची, मला पण बघायची बाबा, मला पण बघायची, मला पण बघायची,
काढला. अरे वा,
पहिल्यापासून का?
अरे वा, लयच भारी रिॲक्शन दोघांच्या पण चेहऱ्याची.
मला पण
पहिल्यापासून का?
मला बघ.
आग इमला तुझा माझा जोडा भारी जमला. आग इमला तुझा माझा जोडा भारी जमला.
अरे
आता बोंबला.
कसले भारी रील्स बनवले आणि काय चेहऱ्यावरची दोघांच्या पण रिॲक्शन.
मी मी कॅमेरा टाळायला दाखवतो.
नक्कीच बघा तात्या सोडत पांडुरंग वाघमारे या आयडीला एकच नंबर रील्स बनवले बर का.
मी पण करायला पाहता का?
ताईने त्याने इतके भारी रिॲक्शन दिली ना चेहऱ्याची.
पडल पोरगी पडल.
इकडं इकडं ही सगळी आहेत, ही ना सगळीजण रील्स बनवत होती आणि इथून पिवड्या बघत होती. बघितलं पिवड्या तुला नेलंच नाही रील्स बनवायला. माझ्या पिलूला नेलं नाही, इथंच ठेवलं. या सगळ्या गावात तुला गावात सगळी बुजून गेली असती तर दिसली पण नसती. चल बरं गावात. हा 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 बस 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 बस. बघितला कसा डान्स चाललाय.
ए,
इकडे बसले बघा पूजा. पूजा तुझं काय मग? बाकी कसली भारी रील्स बनवली अगं, तू आली पण नाही बघायला.
काय नाही टाकले बघ. तुम्ही कुठे गेलता?
हो. मामा बाचीच्या ना रील्स तुम्ही पण कमेंट केलं, मी वाचल्या की मामा बाचीची रील्स बघायला आम्हाला आवडेल चांगली म्हणून बनवा तुम्ही म्हणून. तर आताची रील्स बघून आहे ना अजून तुम्ही म्हणता इतकी भारी रील्स बनवले दोघांनी.
पाण्या
तहान लागली नाचून नाचून. मी गेली नाही बरं का ह्यांच्याकडं, कारण आहे ना तात्यासाठी ना खायला खेकडं आणि मांस आणले तर तर त्याची भाजी बनवायचं माझं काम चालू आहे घरीच, त्याच्यामुळं मी स्वयंपाक बनवते. तर
मला हे लय आवडले रील्स गडतायचे माझे.
एकच नंबर आली तात्या, चेहऱ्यावरची रिॲक्शन आणि ती लयच भारी केलंय, डान्स पण लयच भारी केलाय.
हो ना,
किती वेळा प्रॅक्टिस केली?
दोन तीनदा
तीन तास फक्त. हो हॉकी हॉकी
बघाय आली ती नाचत होती तिकडं है ना.
पिट्याने शेवटले भारी केलंय.
लयच भारी केलं या.
कोणी सांगितलं होतं?
कॅमेरा कोणी चालवला?
डिलीट करशील बाळा. नाही
तुला दाखवत नाही तर ना पिलू,
नाही केलं.
हिला दाखवा र, हिला दाखवा र. तर असू द्या.
तुला बघायचं पिलू,
आणि गव्हात आणि तीन लयच भारी आली या.
तुला बघायचं.
पिवडीला दाखवा की बाकी ती.
शेवट भारी केलंय लय. वा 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 वा.
पोस्ट करून टाकतो.
काय मोबाईल धर इकडं, किती वेळा प्रॅक्टिस केली काय ती सांग, आणि नंतर ना मग
आवडले ना? काय नाही बघा, लय वेळा नाही प्रॅक्टिस केली, दोनदाच प्रॅक्टिस केली आणि एकदम परफेक्ट आलं.
तरी सुद्धा इतकी भारी कसं काय जमली मग? तिथं किती वेळा प्रॅक्टिस करायचा तरी जमत नव्हती.
हा तिथं नव्हती का काय माहिती, पण इथं दोनदाच प्रॅक्टिस केली आणि मामाला नाही का मामाला आवडून तशी मी रिॲक्शन दिली, डान्स केला तर मस्तपैकी मामाला तर इतकी आवडली ना, मामा तर उड्या मारत चाल बघा तिकडून. असू द्या, मी पण छान केलं बघा. आता मामा लगेच पोस्ट करते. तर आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि आता करणार आहे आम्ही मस्तपैकी आणखी दोन तीन रील्स बनवणार आहेत. तर चला, केली का पोस्ट?
तो बघ चालू केली लावली बघ बघ.
ताईला पण माझ्या पण आयडीला ही कर, कोलॅबोरेशन कर.
ए काय मारतो तुला?
हा आव ग बाबूला कोण दाखव नाही काय, ही इकडून बघते तिकडून बघते, कोण दाजा आलेत बघायला. आता तुमच्या मोबाईलला बघा, लगेच पोस्ट करतो या.
मला मामा म्हणली अशी नागिनी वाणी उठ गावातनं, नागिनी वाणी उठ म्हणले गावातनं.
या अजून लय केलंय दोघांनी.
मला लय वेळ जमतच नव्हतं बरं का, पण माझी मी प्रॅक्टिस करत होती. मामा नाही, फक्त कॅमेऱ्यासमोर दोनदाच फक्त चुकलो, नाहीतर म्हणजे नाही का हात देताना चुकलो, पण भारी आलं. दोन दोनच अं, नाही का दोन रिटेकमध्ये भारी आलं. तर असू द्या, चला इथं ब्लॉग लाईन करते, खूप मोठा ब्लॉग होतोय. तर चला बाय बाय, इथं चेंज करते. तिकडे बघा त्यांचं आणखी चालेल, मामा तर लय आवडले बघा. तर चला बाय बाय.